jotiba डोंगर इथं प्रसाद म्हणून दिल्या जाणाऱ्या कुंद्यात ब्लेडचं पान आढळलं होतं. या घटनेमुळे भाविकांमध्ये खळबळ उडाली. दरम्यान या प्रकरणी पेढे विक्रेते आणि अन्न प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी jotiba ग्रामपंचायतीचे माजी सदस्य सुनील नवाळे यांनी पत्रकार परिषदेद्वारे केली आहे. कारवाई झाली नाही तर पेढे विक्रेते आणि अन्न प्रशासन विभागाविरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आलाय. रविवारी jotiba डोंगरावर प्रसाद म्हणून विकल्या जाणाऱ्या कुंद्यात रेझरचं पातं सापडलं होतं. यापूर्वी देखील प्रसादामध्ये भेसळीचं प्रमाण आढळलं होतं. या प्रकरणामुळे jotiba परिसरात आणि भाविकांमध्ये खळबळ उडाली आहे. ग्रामपंचायतीचे माजी सदस्य सुनील नवाळे यांनी पत्रकार परिषद घेऊन प्रसादाच्या दर्जाबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले. jotiba डोंगरावर गेल्या काही वर्षांपासून भेसळयुक्त पेढे विकले जात आहेत. मात्र अन्न औषध प्रशासन आणि जिल्हा प्रशासन कोणतीही कारवाई करत नसल्याचा आरोप नवाळे यांनी केला.
कलाकंद पेढ्याचा व्यापार करणारे व्यापारी अ, पेढे विकत बसलेले पाहिलं. ते पाकिट पडलं असून त्याच्यामध्ये मला ब्लेडचं पान दिसून आल्यानंतर मी लगेच त्या आधी त्या दुकानदाराशी संपर्क झाला तर त्यांनी ते पळवापळवी करण्याचा प्रयत्न केला. माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या अ, यात्रा मिटिंगमध्ये सुद्धा हा मी विषय केला गेला, परंतु त्याच्यावर वरच्यावरच कारवाई केली जाते. मग इथे येणाऱ्या भाविकाच्या जर जीवाशी कोण खेळत असेल किंवा त्या आमच्या याच्यावर तक्रारीला कोण नोंद घेत नसेल, हा विषय यांच्याशी काय लगेबांधव आहेत का, हे अन्न भेसळ प्रतिबंध त्यांच्याशी काय त्यांचा कॉन्टॅक्ट आहे का, हा माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला त्याचा प्रश्न पडलेला आहे. परत अशा गोष्टी घडल्या तर मी अन्न भेसळ बंदीच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे. प्रशासनानं, जिल्हा परिषद जिल्हा अध्यक्षांनी ह्यात तातडीने लक्ष घातलं पाहिजे. वेळ प्रसंग पडली तर आमरण उपोषणाला बसणार आहे.
या प्रकारांमध्ये उत्पादक, घाऊक व्यापारी आणि दुकानदार यांच्यात मिलीभगत असून त्याला जिल्ह्याचं अन्न औषध भेसळ प्रतिबंधक प्रशासन पाठीशी घालत असल्याचा आरोपही केलाय. पत्रकार परिषदेवेळी प्रदीप धडेल, उत्तम सातार्डेकर, नारायण लादे, युसुफ सय्यद, रामचंद्र मिटके, गोरख कांबळे, महेश मिटके उपस्थित होते.